आम आदमी पार्टीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना केंद्र सरकारच्या ईडी विभागाने अटक केली, याचा आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला असून केजरीवाल यांची तातडीने मुक्तता करावी अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आलेली आहे. या संदर्भाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी अनिकेत खताळ. आज आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा इथं आलोय. येण्याचं कारण असं की काल आम आदमी पार्टीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत किंवा आम आम आदमी पार्टीचे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत अरविंदजी केजरीवाल साहेब यांना काल अटक करण्यात आली आणि अटक करण्याची कारणं देखील तशीच आहेत जी पूर्वीपासून चालू आहेत. म्हणजे गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये सरकारी यंत्रणा किंवा केंद्रीय सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून भाजप सरकार ज्याप्रमाणे गलिच्छ राजकारण करतंय त्या राजकारणाचं एक खूप मोठं उदाहरण आपल्याला काल बघायला मिळालं. काल अरविंदजी केजरीवाल साहेब यांना अटक करण्यात आली. अटक करण्याची कारणं देखील स्पष्ट नाहीत. अटक करण्यासाठीच कोणतीही गोष्ट म्हणजे अशी नाही की अटक केली पाहिजे, पण तरीसुद्धा त्यांना अटक करण्यात आली. हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून जे काही चाललेलं आहे या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांच्या सर्वसामान्यांच्या लक्षात याव्या याच्यासाठी आम्ही आज आंदोलन करतोय. आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाला जर व्यवस्थितपणे जर आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही भविष्यामध्ये खूप मोठी निदर्शनं करू, खूप मोठी आंदोलनं करू आणि या आंदोलनांची निदर्शनांची जबाबदारी ही भाजपला घ्यावी लागेल, भारतीय जनता पार्टीला आणि मोदी सरकारला घ्यावी लागेल. मोदी सरकारची ही हुकुमशाही जर खऱ्या अर्थानं मोडीत काढायची असेल तर या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या सर्वसामान्य जनतेला जागृतपणे एकत्रित आलं पाहिजे आणि या सरकारच्या विरोधात बंड केलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर या बीजेपी सरकारला हानी पोचवली पाहिजे. नाहीतर भविष्यामध्ये हुकुमशाहीमुळे आपल्याला सर्वसामान्यांना लोटांगण घालायला लावणारं हे बीजेपी सरकार आहे. म्हणून या बीजेपी सरकारला लवकरच आपण वठणीवर आणलं पाहिजे आणि ते आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित यावं. धन्यवाद.